आपल्या बारामतीमधल्या बी एस सी ॲग्री झालेल्या या महिला उद्योजकांनी चालू केला आहे स्वतःचा आगळा वेगळा स्टार्टअप. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा ब्लॉगर आकाश. आज मी बारामतीमधल्या सुप्रिया जगताप या महिला उद्योजकांनी नवीन चालू केलेल्या ॲग्रोच्या या स्टार्टअपला भेट देण्यासाठी आलो आहे. बी एस सी ॲग्री शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनाही आपला एक युनिक स्टार्टअप असावा असे त्यांना वाटत होते. तेव्हा त्यांनी मार्केटचा सर्वे करून पुरेपूर अभ्यास केला आणि ऑयस्टर मशरूमचा स्टार्टअप चालू केला. त्यांचा उद्देश हाच की सर्वांना ताजे मशरूम खायला मिळावे. यामध्ये लोह, प्रथिनं, प्रोटीन या प्रम यामध्ये मोठ्या प्रमाणात मिळतात. यांना आपण माळेगाव के व्ही केमध्ये ट्रेनिंग दिलं होतं आणि यांनी स्वतःचा स्टार्टअप चालू केला. तुम्हालाही स्वतःचा स्टार्टअप करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता व व्यवसाय करू शकता व तुम्ही सर्व माहिती मिळवू शकता. तुम्ही हा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद व भेटू आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.